चित्रकूटावर तुम्ही निवास करा, तिथे तुम्हाला अनुकूल सगळ्या सुविधा ज्या आहेत ना तिथे भेटतील. सुंदर पाणी आहे, तलाव आहे, राहण्यासाठी सगळी व्यवस्था तिथे तुमची केली जाईल, तिथे जाऊन थांबा. मग पवित्र मंदाकिनी नावाची नदी तिथे वाहते आहे आणि ही मंदाकिनी नदी अनुसया माताने आपल्या तपाच्या सामर्थ्याने तिथे आणली होती. मग पुढे देवतांना समजलं प्रभू इथे निवास करणार आहेत. देवता भिल्लाच्या रूपामध्ये आले. काही जे कोळी होते निषाद राजासोबतचे ते भिल्ल आदिवासी समाजातले लोक सगळेजण एकत्र आले आणि देवासाठी लखनजीसाठी पर्णकुट्या तयार केल्या. लखनजीसाठी एक आणि या दोघा पती पत्नीसाठी एक, अशा दोन दिव्य पर्णकुट्या तिथे तयार झाल्या. आणि मग सगळं झाल्यानंतर प्रभू सगळ्यांना धन्यवाद देतात. देवता प्रभूंचे दर्शन घ्यायला लागले तर प्रभूंनी लांबूनच जय हरी घातला बर का. देवतांना लांबून नमस्कार केला आणि जे ऋषी होते, संत होते, त्यांना साष्टांग प्रणाम केला आणि जे भिल्ल लोक होते त्यांना आलिंगन दिलं. आता भिल्ल कोळी जातीचे ते लोक 8-8 दिवस आंघोळी करत नव्हते तेव्हाचे, तरी प्रभूने त्यांना एवढ्या जवळ घेतलं आणि देवता शेंट मारून आले होते तरी त्यांना लांबून नमस्कार केला. का बरं? देव म्हटले या ज्या देवता आहेत ना या स्वार्थी आहेत, रावण मरेपर्यंत माझ्या मागे पुढे करतील आणि मग मात्र मला विचारणार नाही. साधू संतांना दंडवत का? साधू संत जगाला सन्मार्गाला लावण्याचं काम करतात नाही का? जे आडरानानं जग धावत आहे त्यांना सन्मार्गावर लावण्याचं काम संत करतात, म्हणून त्यांना दंडवत. आणि या भिल्ल लोकांना का प्रभूने आलिंगन दिलं, का इतक्या जवळ स्थान दिलं यांना? तर देव म्हणाले यांच्या मनामध्ये माझ्याविषयी प्रेमभाव तर आहेच, निष्कपट प्रेमभाव आहे आणि माझ्याकडून यांना काही अपेक्षा नाही, निष्काम भक्ती यांची आहे, म्हणून यांना आलिंगन. बघा यांचे स्वभाव कसे आहेत म्हटले भोळे. भोळे म्हणजे ज्याला 500ची कळत नाही, 1000ची कळत नाही तो भोळा नाही. तुका म्हणे भोळा जिंकू जाणे कळी काळा. यांचं अंतःकरण निर्मळ आहे, यांच्या मनामध्ये षडविकार नावाचा गुण नाही, मोह नाही कसल्याही प्रकारचा की प्रभू आता आपल्याला काही देतील, काही अपेक्षा नाही, निस्वार्थ भावाने ते माझ्यावर प्रेम करतात. माणसाचे तसे 4 प्रकार सांगितले, धूर्त, मूर्ख, शहाणा आणि भोळा बर का. मग धूर्ताकडे देव येत नाही, शहाण्याकडे देव डोकावून पाहत नाही, कारण शहाणा जास्त शहाणपणा करतो.
मूर्ख मूर्खाकडे देव येत नाही, मग येतो कुणाकडे? नाथ बाबा सांगतात, हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकाशी, अभिमानियाशी गर्भवास. हरीची प्राप्ती कुणाला होते? भोळ्या भाविकाला, बरं का. म्हणून आपणही देवाकडे येताना भोळं बनून यायचं नाही का. लोक काही म्हटले तरी ऐकून घ्यायचं. जर आपल्याला भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल तर. जेव्हा अंतकरण पवित्र झालं, षडविकार निघून गेले, काम क्रोध लोभ जेव्हा बाहेर घातले जातात तेव्हा बैसला अंतरी पांडुरंग.